नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. मराठी सिनेसृष्टी आणि रंगभूमीवर लोकप्रिय अभिनेता amol bavdekar सोबत ही घटना घडली आहे. नाटकाच्या शुभारंभाच्या प्रयोगाला 3 तास बाकी असताना अमोलला हृदयविकाराचा झटका आला. तरीही अमोलने प्रयोग करण्याची जिद्द काही सोडली नाही, परंतु डॉक्टरांनी परवानगी नाकारल्याने अमोलच्या नाटकाचा प्रयोग रद्द करावा लागला. रविवारी 16 जून रोजी सुंदर मी होणार या नाटकाचा प्रयोग विलेपार्ले येथील दीनानाथ नाट्यगृह येथे होता. या प्रयोगाला 3 तास बाकी असताना अमोलला हृदयविकाराचा झटका आला. अमोलची पत्नी प्रेरणा यांनी दिलेल्या माहितीनुसार हृदयविकाराचा झटका आल्यावर अमोलला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. परंतु रुग्णालयात दाखल केल्यावर अमोलने डॉक्टरांना विनंती केली की मला फक्त 3 तासाची परवानगी द्या, मी प्रयोग करून येतो, नंतर तुम्ही शस्त्रक्रिया करा. डॉक्टरांनी अमोलला परवानगी दिली नाही, त्यामुळे दीनानाथचा हाऊसफुल प्रयोग रद्द करावा लागला. डॉक्टरांनी सध्या अमोलला विश्रांती घ्यायचा सल्ला दिला आहे. उपचारानंतर ठणठणीत बरं झाल्यावर अमोल पुन्हा नाटकाचे प्रयोग करण्यास रंगभूमीवर कमबॅक करेल.